shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गणेश उत्सवाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आपण सर्वांनी शास्त्रोक्त पद्धतीनं गणपती बाप्पाची स्थापना आपल्या सर्वांच्या घरी केलेली आहे. आपल्या रूढी परंपरेनुसार 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. गणपती स्थापना ते गणपती विसर्जन गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये आपण फक्त सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरतीच करायची का? नाही. सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची शास्त्रोक्त पद्धतीनं पंचोपचारे पूजा केलीच पाहिजे. गणपती बाप्पाची दररोज पंचोपचारे पूजा कशी करायची, संपूर्ण विधी मंत्रासह हा व्हिडिओ आपण आत्ता बघणार आहोत. तसंच गणपती उत्सवामध्ये गणपती बाप्पाची कुठली सेवा करायची, कोणतं स्तोत्र मंत्र पठण करायचे ही माहिती देखील आपण बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य सांगा, शंका असतील जरूर विचारा. या 10 दिवसांमध्ये आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. रोज सकाळी गणपती बाप्पाच्या पूजेजवळची जागा स्वच्छ करायची. गणपती बाप्पावरती आपण रोज ज्या वस्तू अर्पण करतो, फळे असतील, दुर्वा असतील, फुलं असतील, त्याचं निर्माल्य रोज त्या ठिकाणी काढून घ्यायचं. गणपती बाप्पासमोर रोज रांगोळी काढायची, रांगोळीवरती हळद कुंकू व्हायचं. फळे नैवेद्य या ठिकाणी मुंग्या होऊन देऊ नका. सकाळी संध्याकाळी नैवेद्य आणि आरती करताना जास्त उशीर होऊन देऊ नका. सहकुटुंब सहपरिवार आरती करण्याचा प्रयत्न करायचा. घरामध्ये सकारात्मक स्वच्छ वातावरण ठेवायचं. चिडचिड भांडणं होऊन देऊ नका. आता आपण बघूया पंचोपचारे गणपती बाप्पाची पूजा रोज कशी करायची. ही पूजा आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी आरतीच्या अगोदर दोन्ही वेळेला करायची आहे. घरातील पुरुष किंवा स्त्री कोणीही ही पूजा करू शकतं. स्वच्छ वस्त्र घालायचं, आपल्या कपाळाला गंध लावायचं, स्त्रियांनी हळद कुंकू लावायचं, स्वतःच्या अंगावरती पूजेच्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडायचं, तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करा. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः हा मंत्र म्हणून जागेचं शुद्धीकरण करून घ्यायचं. आता गणपती बाप्पाचं ध्यान करायचं आणि गणपती बाप्पा स्वतः आपल्या समोर बसले आहेत, आसनस्थ झाले आहे अशी कल्पना करायची आणि पुढील पूजा करायची. पंचोपचार म्हणजे 5 उपचार. गणपती बाप्पांना हे 5 उपचार अर्पण करायचे असतात. पहिलं गंध अर्पण करणे, दुसरं फुलं अर्पण करणे, त्यानंतर धूप, दीप आणि पाचवा नैवेद्य. गणपती बाप्पाचं ध्यान करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री महागणपतये नमः. फुलानं किंवा दुर्वेनं दुरूनच गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती थोडंसं पाणी शिंपडायचं. पुढील मंत्र म्हणायचा, श्री महागणपतये नमः स्नानं समर्पयामी.
पहिला उपचार, गणपती बाप्पांना गंध अर्पण करायचं. करंगळी शेजारच्या बोटानं गणपती बाप्पांना गंध लावावं किंवा चंदन लावावं. पुढील मंत्र म्हणायचा, ओम श्री महागणपतये नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू व्हायचं.
ओम श्री महागणपतये नमः हरिद्रां कुंकुम च समर्पयामि.
त्यानंतर गणपती बाप्पाला अक्षता व्हायच्या. श्री महागणपतये नमः अक्षतां समर्पयामी. त्यानंतर गणपती बाप्पांना गुलाल लावावा, बुक्का लावावा, शेंदूर लावावा. श्री महागणपतये नमः सिंदूरं समर्पयामी. नाना परिमलद्रव्यं समर्पयामी. अशा रीतीनं गणपती बाप्पांना गंध लावल्यानंतर गणपती बाप्पांना फुलं अर्पण करायची. फुलं अर्पण करताना फुलं ताजी असावीत. तसंच गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या. श्री महागणपतये नमः पुष्पाणि समर्पयामी. श्री महागणपतये नमः दुर्वांकुरान समर्पयामी. तिसरा उपचार धूप, म्हणजेच अगरबत्ती लावायची. या अगरबत्तीनं गणपती बाप्पाला ओवाळायचं. श्री महागणपतये नमः धूपं समर्पयामी. चौथा उपचार दीप. गणपती बाप्पाला तुपाच्या निरंजनानं ओवाळायचं. पुढील मंत्र म्हणायचा, श्री महागणपतये नमः दीपं समर्पयामी. आणि पाचवा उपचार नैवेद्य. सकाळ संध्याकाळ आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये कुठलाही गोड पदार्थ, गणपती बाप्पाचा आवडता मोदक किंवा पंचामृत, दूध साखर, खडी साखर देखील चालेल. गणपती बाप्पाच्या समोर जमिनीवरती पाण्याचा चौकोन करायचा, ज्याला मंडल म्हणतात. त्यावरती नैवेद्य ठेवायचा. 3 वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं. पुढील मंत्र म्हणायचा, श्री महागणपतये नमः नैवेद्यं च समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य दाखवल्यानंतर गणपती बाप्पांना पुन्हा गंध लावायचं. त्यानंतर आरती करायची. आरती आपल्याला सकाळ संध्याकाळ करायची आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे सहकुटुंब सहपरिवार आरती करायची. आरती झाल्यानंतर आपल्या स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे प्रदक्षिणा मारायची. प्रदक्षिणा मंत्र म्हणायचा, यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे श्री सिद्धिविनायकाय नमः. 10 दिवसात आपल्याकडून कुठलीही काही चूक झाली गणपती पूजनामध्ये, त्याची क्षमा प्रार्थना म्हणून हा मंत्र म्हटला जातो. यानंतर गणपती बाप्पाला अक्षता व्हायच्या, सर्वांनी दर्शन घ्यायचं आणि प्रसादाचा वाटप करायचा. रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला अशाच पद्धतीनं शास्त्रोक्त पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, आपण अगदी सहज करू शकाल. मी व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व मंत्र देखील दिले आहेत, आपण ते वाचून सोबत पठण करा.
आपल्यापैकी बऱ्याच जणांना काही शंका आहेत, जसं स्थापनेच्या वेळेला किंवा रोज गणपती बाप्पाच्या समोर आपण नैवेद्य ठेवतो, खडीसाखर असेल, पंचामृत असेल किंवा मोदक असतील. स्थापनेच्या वेळी ज्या वेळेला या गोष्टी आपण ठेवतो, 10 दिवस हे सर्व पदार्थ तसेच ठेवायचे का? तर नाही, हे रोज आपण काढून घ्या. फुलं असतील, हार असतील, दुर्वा असतील, गणपती बाप्पाजवळची जागा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तिथं मुंग्या लागणार नाही. बाप्पाच्या समोर आपण जोड पानावरती सुपारी ठेवतो, नाणी ठेवतो. ही पानं देखील वाळली, खराब झाली तर आपण ती अवश्य बदला. कलशामध्ये जी आपण पानं ठेवतो, विड्याची पानं, ती मात्र बदलू नका. कलश हलवायचा नाही, नारळसुद्धा हलवायचा नाही. पूजेमध्ये आपण शंख घंटा मांडलेली असते, तर रोज देवपूजा करताना शंख आणि घंटा गणेश उत्सवात अवश्य घ्या, त्यांना स्नान घाला. पुन्हा आपण पूजेत ठेवू शकता किंवा देवघरात ठेवू शकता. तसंच पूजेमध्ये आपण जर देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली असेल, या मूर्तीला आपण रोज स्नान घाला. मूर्ती स्वच्छ करून आपण पार्थिव गणपती बाप्पाच्या समोर ठेवू शकता किंवा आपल्या देवघरात देखील ती मूर्ती ठेवू शकता. आरती झाल्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला जेव्हा शक्य होईल काही सेवा आपण अवश्य कराव्यात, कारण या 10 दिवसामध्ये गणेश तत्व हजारो पटीनं जागृत झालेलं असतं. त्यामुळं आपल्यावरती गणपती बाप्पाची कृपादृष्टी राहावी म्हणून गणपती बाप्पाच्या काही सेवा आपण अवश्य कराव्यात. त्यामध्ये प्रामुख्यानं गणपती बाप्पाचा आवडता मंत्र ओम गण गणपतये नमः या मंत्राचं 108 वेळा पठण करा. गणपती बाप्पाचा आवडतं स्तोत्र संकटनाशन गणेश स्तोत्र या स्तोत्राचं पठण करा. गणपती अथर्वशीर्षाचं पठण करा. ऋणनाशक गणेश स्तोत्र किंवा ऋणनाशक गणेश मंत्र या मंत्राचं पठण करा, या स्तोत्राचं पठण करायचं. त्यानंतर श्री गणेश वरद स्तोत्र या स्तोत्राचं पठण करा. ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहेत, आपण ती ऐकून सोबत पठण करावी. गणपती बाप्पा हे मांगल्याचं दैवत समजलं जातं, बुद्धीचं दैवत समजलं जातं. आपल्या घरामध्ये सदैव सुखशांती राहण्यासाठी गणेश उत्सवामध्ये आपण याच पद्धतीनं, शास्त्रोक्त पद्धतीनं गणपती बाप्पाचं पंचोपचारे पूजन करायचं आणि आरती करायची. यातील जी जी सेवा शक्य होईल ती सेवा आपण अवश्य करावी. आपण याच पद्धतीनं जर पंचोपचारे पूजा रोज करणार असाल, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही अडचणी असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.